आषाढ महिन्याच्या अमावस्येला दीप अमावस्या किंवा दिव्यांची आवस असं म्हटलं जातं. श्रावण महिना सुरू होण्याच्या एक दिवसापूर्वीच ही अमावस्या साजरी केली जाते. यंदा आषाढ महिन्यात येणाऱ्या अमावस्येचे महत्त्व अधिक आहे, कारण या दिवशी अमावस्यासोबतच गुरुपुष्यामृत योगही आहे. दीप अमावस्या ही चातुर्मासातील पहिली अमावस्या तिथी आहे. यानंतर श्रावण महिना सुरू होतो. यंदा दीप अमावस्या ही गुरुवार दिनांक 24 जुलै 2025ला आहे. या दिवशी सकाळीच घरातील सर्व दिवे, समया, निरांजन, मोठे दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात. दिवे पाटावर मांडून त्यांची पूजा केली जाते. पाटाभोवती रांगोळी आणि फुलांची सजावट करून हळद कुंकू, फुले, अक्षता वाहून दिव्याची पूजा करण्यात येते. या दीप अमावस्ये दिवशी कणकेचे उकडलेले गोड दिवे बनवून त्यांचा नैवेद्यही दाखवतात. या दिवशी सायंकाळी सर्व दिव्यांची आरती केली जाते. त्यानंतर सायंकाळी शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते, दीपो ज्योती परमब्रह्म दीपो ज्योती जनार्दन दीपो हरतु मे पापम संध्यादीपम नमोस्तुते अशी प्रार्थना म्हणून लहान मुलांना औक्षण केलं जातं व कणकेच्या दिव्यांनी ओवाळले जाते. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्वाचे स्थान असून घरातील इडापिडा टळावी, अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा आणि दिवा जसा प्रकाश देतो तसा ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यात यावा या प्रार्थनेसहित दिव्यांची मनोभावे पूजा केली जाते व माता लक्ष्मीचे अमावस्येच्या दिवशी आपल्या घरी आगमन व्हावे यासाठी संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळेस श्रीसुक्ताचे पठण केले जाते. तसेच हा दीप अमावस्याचा दिवस पितरांना देखील समर्पित आहे. धार्मिक मान्यतेनुसार आपले पूर्वज अमावस्येच्या दिवशी पृथ्वीवर येतात, जेणेकरून त्यांच्या वंशजांना समाधान मिळावे. जेव्हा ते स्वस्थ आणि परत निघत असतात तेव्हा त्यांच्या मार्गावर अंधार होऊ नये म्हणून या दिवशी एक कणकेचा दिवा दक्षिण दिशेस तोंड करून लावला जातो, जेणेकरून यमसदनी परत निघताना त्यांचा मार्ग दिव्यांच्या प्रकाशाने उजळून निघावा व पितरांचा आपल्याला आशीर्वाद मिळावा. हा कणकेचा दिवा तूप व गुळाच्या पाण्यात बनवल्याने इतका चविष्ट बनतो की नैवेद्य म्हणून तो जेवताना पानातही वाढला जातो. मनुष्याला सणवार एक वेळ लक्षात राहत नाहीत, पण पोटातून गेलेला मार्ग तो सहसा विसरत नाही. कणकेचे दिवे या सणाची ओळख बनून प्रतिवर्षी आपल्याला या परंपरेची आठवण करून देतात. पूर्वजांसाठी ठेवलेला हा कणकेचा दिवा यामुळे आपले पूर्वज तर प्रसन्न होतातच, तसेच किडे मुंगीच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे असंख्य जीव ते कण खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्ष अन्नदानाचे स्वरूप आहे असे मानले जाते.